हाय, फायनली माझ्या चेहऱ्यावरची पुरळ कमी झालेली आहे. त्यामुळे मला आज खूप बरं वाटतं आहे, कारण व्हिडिओ मला काढता येतच नव्हतं. हे बघा, पूर्ण चेहरा माझा आहे ना पुरळनी भरला होता, म्हणजे असं पित्त आल्यासारखं झालं होतं. कुठे कुठे मोठ्या गाठी, पुरळ, घामोळ्यांसारखी, पूर्ण मान वगैरे सगळं, कानापासून सगळं माझा चेहरा वगैरे सगळं भरलं होतं. हे बघा, इथे पण खूप कमी झालं आहे हनवटीच्या इकडे पण थोडे थोडे असे डाग राहिलेले आहे रेडिश रेडिश, आणि चेहरा पण असा काळवंडलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का माझी पुरळ कशाने बरी झाली आहे? मी मेडिकलमधून गोळ्या आणल्या होत्या, पण गोळ्यांनी काय आराम पडला नाही. पण मेडिकलवाल्यांनी मला नायसिल पावडर <laughs> दिला आणि त्या नायसिल पावडरमुळे माझी पुरळ कमी झाली आहे. खूप आराम मिळाला होता मला नायसिल पावडरमुळे. आणि बाहेर ऊन पाऊस ऊन पाऊस सुरूच होता. आज मी केस धुतले होते, तर म्हटलं चला उन्हामध्ये जरा सुकवू आणि व्हिटॅमिन डी पण घेऊ. पावसाळ्यात काय व्हिटॅमिन डी घेताच आलं नाही, त्याच्यामुळे मी केस वगैरे व्यवस्थित सुकवून घेतले आणि घरात आले. आज मी केसांना अंडं लावलं होतं, त्याच्यामुळे केस खूप सिल्की आणि शायनी झालेले आहे. ते असे कानाच्या मागे मी करते पण राहतच नाही आहे. मलाही थोडं छान वाटत होतं म्हणून मी थोडीशी नखरेही करत होते. त्यानंतर मला चिवडा बनवायचा होता. फराळ सगळ्यांचं आता संपत आला असेल, पण मी आत्ताशी सुरुवात केली कारण वेळच मिळत नव्हता. तर मी आता रोज एक एक दोन दोन पदार्थ बनवते. तर आज चिवडा बनवणार होते मी. तर चिवड्याची रेसिपी मी लाँग व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. तर चिवडा छान खुसखुशीत पण झाला आहे आणि तिखट वगैरे, तिखट गोड वगैरे झालेला आहे. छान बनवला आहे. पोह्यांचा चिवडा आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, त्यामुळे पोह्यांचा चिवडाच मी बनवते. दरवर्षी मी काही बनवत नाही, कारण मी जॉबला होते, त्याच्यामुळे मला काही जमत नव्हतं. आज ह्या वर्षी मी घरी आहे, तर त्यामुळे म्हटलं चला फराळ आपण घरीच बनवून घेऊ, म्हणून ह्या वर्षी मी फराळ घरी बनवलं. नाही तर दरवर्षी मी बाहेरूनच ऑर्डर देत असते. आमच्या घरात तिखट प्रकार जास्त चालतो, पण तरी मी करंजी, शंकरपाळी, चकली, चिवडा आणि उद्या मी डोनट बनवणार आहे. तर डोनटची रेसिपी पण मी दाखवेलच तशी तुम्हाला, कारण डोनट हे माझी मम्मी आणि आम्ही हॉस्टेल, ख्रिश्चन हॉस्टेलमध्ये होतो, तर ख्रिश्चन लोक नाताळाला डोनट वगैरे बनवतात. क तर मग ती रेसिपी पण मी बनवणार आहे, दाखवणार आहे. आणि डोनट आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतात, चहाबरोबर खायला पण छान लागतात. माझी मम्मी डोनट खूप छान बनवती, तिच्याकडूनच आम्ही शिकलेलो आहे. तर मी दाखवेल ती रेसिपी. आणि चिवडा पण आता झालेला आहे. आणि मग दुसरा टाईमपास काय करायचा, आता घरात एकटीच बसली होती, चिवडा झाला होता, तर मग असं फोटो सेशन वगैरे सुरू झालं माझं स्नॅपचॅटवर. आणि कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.